नमस्कार, कशा आहात सगळे? हसताय ना, हसायलाच पाहिजे. चला, आज मस्त कार्यक्रम आहे. आमचे सर रिटायर होणार आहेत, त्याचा कार्यक्रम आहे आणि आम्ही सगळ्यांना असं जेवण दिलेलं आहे. येऊन आताच बसलोय. तिकडे पंगत पण बसलेले आहे पाठीमागे, भरपूर आलेले आहेत असं. अजून येतात 11 ते 2 पर्यंत अशी वेळ दिलेली आहे. असं आहे, छान मस्त बसलेले आहेत मस्त. टिळक स्मारक भवन आहे, तिथं आहे कार्यक्रम. येतात आता. असा आहे कार्यक्रम. इकडं चाललेलं आहे जेवण. आणि इकडं आहे आपलं टिळकांच्या नावे. उलट दिसतंय याच्यामध्ये. चला, आलेले आहेत.